Adani Group ने आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीसच्या तिसऱ्या तिमाहीचा आर्थिक अहवाल प्रसिद्ध केलाय. या अहवालानुसार समूहाने गेल्या बारा महिन्यात शहाऐंशी हजार सातशे एकोणनव्वद कोटी रुपयांचा विक्रमी E B I T D A गाठलाय, जो गेल्या वर्षीच्या तुलनेत दहा पूर्णांक एक टक्क्यांनी वाढ दर्शवतो. चीनचे सैनिक किती डरपोक आहेत हे गलवान व्हॅलीत साऱ्या जगाने पाहिलंय. त्यावेळी त्यांनी माघार घेतली. चीनी सैनिक डरपोक तर आहेतच, शिवाय भ्रष्टाचारी देखील आहेत. चीनच्या लष्करात भ्रष्टाचार देखील जास्त असल्याचं अमेरिकेच्या अहवालात म्हटलंय. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष झेलेन्स्की यांच्यात शाब्दिक युद्ध सुरू झालंय. बुधवारी ट्रम्प यांनी त्यांच्या मारे लागो रिसॉर्टमध्ये दिलेल्या निवेदनात झेलेन्स्कीला हुकुमशहा म्हटलंय. त्यामुळे दोन्ही नेत्यांमधील वाद आणखी वाढलाय. पॅलेस्टिनी दहशतवादी संघटना हमास आज म्हणजेच गुरुवारी चार इस्रायली ओलिसांचे मृतदेह परत करणार आहे. यामध्ये शिरी बिबास आणि तिची दोन मुलं एरियल बिबास आणि केफिर बिबास यांचा समावेश आहे. चौथा मृतदेह ओडेड लिपशिट्स नावाच्या ओलिसाचा आहे. रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांनी युक्रेनशी वाटाघाटी करण्यास तयार असल्याचं म्हटलंय. युद्ध थांबवण्याच्या कोणत्याही करारातून युक्रेनला वगळलं जाणार नाही असंही त्यांनी म्हटलंय. पाकिस्तानच्या बलुचिस्तान प्रांतातील लाहोरला जाणाऱ्या बसवर बुधवारी अज्ञात बंदूकधाऱ्यांनी हल्ला केलाय, ज्यामध्ये सात जणांचा मृत्यू झालाय. या हल्लेखोरांनी राष्ट्रीय महामार्ग बॅरिकेड्स लावून बस थांबवली. यानंतर सर्वांचं ओळखपत्र तपासण्यात आलं आणि पंजाबमध्ये राहणाऱ्या प्रवाशांना गोळ्या घालण्यात आल्या. अमेरिकेचे संरक्षण सचिव पीट हेगसेथ यांनी लष्करी खर्चात अनेक वर्षांसाठी मोठी कपात करण्याचे निर्देश बुधवारी पेंटागॉनने सांगितले की त्यांनी दोन हजार सव्वीसच्या अर्थसंकल्पात पन्नास अब्ज डॉलर्सचा निधी पुन्हा वाटप करण्याचे आदेश दिलेत. त्यांचे उत्तराधिकारी डोनाल्ड ट्रम्प यांनी समर्थन केलेल्या कार्यक्रमांवर ते वापरण्याच्या उद्देशाने केलेल्या प्रयत्नांचं वर्णन केलंय. फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष इमॅन्युअल मॅक्रॉन यांनी काल सांगितलंय की रशियासोबतचे युद्ध संपवण्याच्या कोणत्याही करारात युक्रेनचे हक्क आणि युरोपियन सुरक्षा चिंता विचारात घेतल्या पाहिजेत. यावर पुढील आठवड्यात वॉशिंग्टनला जाण्यापूर्वी फ्रान्स आणि त्यांच्या मित्र राष्ट्रांनी सहमती दर्शवली. श्रीलंकेतील एक प्रवासी ट्रेन हत्तीच्या कुटुंबावर आदळल्यानंतर रुळावरून घसरलीय. यात कोणताही प्रवासी जखमी झाला नाहीये, परंतु बेटावरील सर्वात भयानक वन्यजीव अपघात झाल्याचं पोलिसांनी सांगितलंय.
अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी काल अनेक नवीन कार्यकारी आदेशांवर स्वाक्षरी केली आहे, ज्यात करदात्यांच्या पैशांना बेकायदेशीर स्थलांतरितांना पाठिंबा देण्यापासून रोखण्याचा आणि प्रशासनाला अतिरेक मानल्या जाणाऱ्या नियमांपासून मुक्तता मिळवण्याचा समावेश आहे. दक्षिण कोरियाचे राष्ट्राध्यक्ष युन सुक येओल आज न्यायालयात सुनावणीसाठी हजर झालेत, जिथे त्यांच्या वकिलांनी डिसेंबरमध्ये थोडक्यात मार्शल लॉ लागू करताना ते बंडखोरी करत असल्याचा आरोप करत फौजदारी आरोपाखाली त्यांच्या अटकेला आव्हान दिले. गेल्या तीन महिन्यांपासून सुरू असलेल्या कुंभमेळ्यामध्ये देशाच्या अर्थव्यवस्थेला गती मिळाली असून आतापर्यंत तीन लाख कोटी रुपयांची उलाढाल झाल्याची माहिती भारतीय व्यापारी उद्योग महासंघाने दिली आहे. हा आजवरचा विक्रमी असल्याचा दावाही महासंघाने केलाय. राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे आणि त्यांचे बंधू सुनील कोकाटे यांना दोन वर्षाचा कारावास आणि पन्नास हजार रुपयांच्या दंडाची शिक्षा सुनावण्यात आली आहे. एकोणीसशे पंच्याण्णव मधील एका प्रकरणात त्यांना ही शिक्षा सुनावण्यात आली. कागदपत्राची फेरफार आणि फसवणूक केल्याचा त्यांच्यावर आरोप करण्यात आलाय. या शिक्षेमुळे माणिकराव कोकाटे यांच्या आमदारकीवर टांगती तलवार आली. सिडकोच्या जालन्यातील खरपुडी प्रकल्पाच्या चौकशीचे आदेश मुख्यमंत्री सचिवालयाकडून देण्यात आले. सिडकोचे व्यवस्थापकीय संचालकांना या प्रकरणी चौकशी करण्याचे आदेश देण्यात आले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेल्या या निर्णयामुळे आता सर्वांचंच लक्ष लागलंय. चार क्वार्टर्समध्ये चुरशीच्या लढतीनंतर भुवनेश्वरमधील कलिंग स्टेडियमवर झालेल्या F I H hockey pro league दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये स्पेनने भारतावर एक झिरो असा विजय मिळवलाय. कर्णधार मार्टा सेगो हिने एकमेव गोल केला आणि स्पेन या स्पर्धेत चार सामन्यांच्या विजयासह अव्वल स्थानावर आहे.